संजयजी, आता आपण जे बांबूबद्दल जे ऐकतोय आज सगळं काही ते चाललेलं आहे, तर तुम्हाला असं का वाटतं की शेतकऱ्यांनी बांबूसाठी का इन्व्हेस्ट करावं किंवा बांबूकडे का वळावं आणि काय फायदे होतील?
जर तुम्ही जर आज जर बघितलं तर बऱ्याच बाबतीत असं बोलल्या जातं की शेती हा तोट्याचा धंदा आहे, शेती ही संकटात सापडलेली आहे, शेतकरी हा संकटात सापडलेला आहे. तर असं का घडतंय? त्याची बरीच कारणं आहेत, पण मला वाटतं की मुख्यत्वे ही कारणं आहे की जो वातावरणामध्ये बदल झाला, म्हणजे निसर्ग हा कम्प्लिटली बदललेला आहे. त्या निसर्गाच्या बदलामुळं जी काय शेतकरी पिकं घेतात तर त्या पिकाचं उत्पादन त्याला येईलच असं नाही आहे. आणि बाकीचे खर्च लागणारा सगळ्यात मोठा जर शेतकऱ्यांसमोर प्रश्न उभा आहे तो आज मजुरांचा आहे, लेबर.
हं.
शेतीमध्ये काम करायला माणसं भेटत नाही आहे, हा एक बिगेस्ट प्रॉब्लेम आहे. सुरुवातीला शेतीला लागणारा खर्च हा शेतकऱ्यांना परवडत नाही आहे, कारण जर उत्पादन आणि जर शेतीला लागणारा खर्च जर तुम्ही जर बघितला तर त्याचा ताळमेळ बसत नाही आहे.
हं.
म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की मला शाश्वत शेतीकडे गेलं पाहिजे, सस्टेनेबल इन्कम केलं, सस्टेनेबल ॲग्रिकल्चर इन्कमकडे गेलं पाहिजे.
हं. हं.
तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जर तुम्ही जर बघितला की वातावरण बदल, म्हणजे ज्याला ग्लोबल वॉर्मिंग म्हणतात, म्हणजे तुम्ही जर ओव्हरऑलमध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये दोन ते तीन टक्के जंगल पण शिल्लक राहिलेलं नाही.
हं. हो.
ते जंगल म्हणजे फॉरेस्टची लँड आहे, म्हणजे आपण जंगल घोषित केलं पण त्याच्यावर खरंच झाडे आहेत का?
हं.
नाही, उदाहरणार्थ. तर हा जो समतोल सगळा बिघडलेला आहे तो एक मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा की बाबा एखादं पीक असं असावं की ते वर्षानुवर्ष चालावं.
हो.
शेतकऱ्याला वाटतं म्हणजे प्रत्येक वेळी त्याला लागवड करायची, प्रत्येक वेळी मार्केटचे चॅलेंज बघायचे, प्रत्येक वेळी बाकी गोष्ट. तर या सगळे जर तीन चार मुद्द्याचा जर तुम्ही जर जर बघितलं तर बांबू हा शेतीसाठी खूप मोठा पर्याय आणि बांबू हे एक चांगलं वरदान शेतीसाठी ठरू शकतं. बांबूच का?
हां.
तर बांबू का म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणलं की एकदा लावलं की पन्नास ते साठ वर्ष बांबू चालतो.
बरोबर.
तिसऱ्या वर्षी बांबू कापायला येतो, हार्वेस्ट करायला येतो.
हो.
ओके, तिसऱ्या वर्षीपासनं त्याला उत्पन्न भेटायला सुरू होतं.
हो.
तिसऱ्या कधी चौथं पकडा.
हं.
आणि अत्यंत कमी पाण्यामध्ये येतो, पडीक जमिनीत पण येतो, फार माळरान खडकाळ जमिनीवर येणार नाही पण पडीक जमिनीत पण येतो.
हं. हां, हां.
आणि एकदा लावला की जसं मी पन्नास वर्ष चालतो.
हं.
एका एकरामध्ये ॲव्हरेज तुम्हाला तीस ते, आता लोक काही म्हणतात शंभर टन होतो, काही होतो, मला असं वाटतं की एका एकरामध्ये पंचवीस तीस टन ते चाळीस पन्नास टन बांबू होतो.
हं.
आणि आता जी बांबूचे जे मार्केट आहे किंवा बांबू जे लोक घेतात ते अंदाजे अडीच रुपये ते तीन रुपये किलो, म्हणजे let's example अडीच तीन हजार रुपये टनाप्रमाणे लोक घेतात आहे घेत आहे.
हं. हं. घेतात.
जर तुम्हाला माझं म्हणणं आहे तीस टन जरी झाला तरी लाखभर एक लाख रुपयाचं उत्पन्न होतं.
हं.
मला वाटतं हे शेतकऱ्यासाठी चांगलं उत्पन्न आहे, राईट.
हं, हं.
आणि कुठल्याही ऊन वारा पाऊस असेल, जर क्लायमेट चेंज झालं, याचा काही फरक बांबू पिकावरती पडत नाही.
पडत नाही. हं.
त्याच्यानंतर त्याला जनावरही खात नाही. म्हणजे आता शेतकऱ्यांपुढं आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उद्भवलेला आहे, शेती करावी पण जनावरांचा, जंगली जनावरांचा खूप त्रास आहे, सुळसुळाट झाला लिटरली.
हां. हो.
तर त्यातनं बी हे एक चांगलं काम होऊ शकतं.
हं.
आणि जे भारत सरकारचं जे धोरण आहे आता की बांबूवरती अलाइड इंडस्ट्रीज, म्हणजे बांबूपासनं बांबूला लाईक शुगर इंडस्ट्रीचं स्वरूप द्यायचं आहे की एखादा साखर कारखाना असतो, शेतकरी साखर लावतात, तिथं तो कारखाना असेल आणि शुगर केन आणून घालतात, ऊस आणून घालतात आणि त्याचं गाळप होत असं.
हं. एक्झॅक्टली. हो. हं.
तशा जिल्ह्यानी किंवा एका क्लस्टर वाईज गव्हर्नमेंटचं धोरण आहे की बांबूवरती जे बाय प्रोडक्ट करायचे, म्हणजे ते बायोमास असेल, इथेनॉल असेल किंवा त्याच्यापासून कोळसा बनवायचा असेल, फर्निचर बनवायचं असेल, जे काय असेल समजा, तर त्या सगळ्याला लागणारा हा रॉ मटेरियल म्हणून कन्सिडर करायचा, ते फॅक्टरी एक सेटअप करायचं आणि शेतकऱ्यांना एक शाश्वत इन्कम झालं पाहिजे या दृष्टीने शासन पण खूप प्रयत्न करत आहे.
हं. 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 हं, हं. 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 हं.